नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून असे काही संकेत पाहणार आहोत ज्यामुळे आपल्याला ते संकेत खूप काही सांगून जातात, पण आपण त्यांना योग्य प्रकारे ओळखू शकतो की नाही. मित्रांनो मित्रांनो बघा, मुलींना त्यांच्या भावना व्यक्त करण्याची पद्धत मुलांपेक्षा खूप त्यांची वेगळी असते. त्या थेट बोलण्याऐवजी त्यांच्या देहबोलीतून, नजरेतून किंवा त्यांच्या वागण्यातील बारीक बदलातून हे संकेत आपल्याला देत असतात. हे संकेत म्हणजे त्यांच्या मनाचे दरवाजे उघडणाऱ्या गुप्त चाव्या असतात असे आपण म्हणू शकतो. मित्रांनो बघा, तुम्हाला आज आपण नक्कीच मदत करणार आहेत हे संकेत समजून घेण्यासाठी. त्यासाठी ह्या व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. चला वेळ न लावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया कोणते आहेत ते संकेत. जर एखादी मुलगी तुमच्यात इंटरेस्टेड असेल तर हे तुम्हाला तिच्या वागण्यावरून लगेच कळेल. ती इतरांसोबत अगदी सहज आणि मोकळेपणाने वागेल, तिला कसलीही काळजी नसेल. पण जर ती जर ती तिला थोडंसंही कळलं की तुम्ही तिला पसंत करता किंवा तिच्यावर तुमचं लक्ष आहे तर ती लगेच तुमच्यापासून दूर पळायला सुरुवात करेल. होय, अगदी कोणत्याही कारणाशिवाय, ती बाकी काहीही असो, ती सगळ्यांशी भेटेल, नीट बोलेल, पण तुमच्यापासून लांब राहा राहील. तुम्ही जिथे पहा पाहिलं तिथून लगेच निघून जाईल. कदाचित ती मनातल्या मनात तुम्हाला पसंत करत असेल, अगदी तुमच्यावर मरत न असेल, पण तिला कळलं की तुम्ही तिला पसंत करता तर ती तुम्हाला अजिबात भाव देणार नाही. आता याचा अर्थ असा नाही की तिला कोणी पसंत केलेलं आवडत नाही. प्रत्येक मुलीला आवडतं की तिला कोणीतरी पसंत करावं, तिचं कौतुक करावं, तिलाही हेच हवं आहे. पण तिचं डोकंच उलटं आहे ना, त्यामुळे अशा उलट्या चाला करायच्या, कारण तिला हे दाखवायचं नसतं की मी तुमच्यात इंटरेस्टेड आहे. ती असं भासवत असेल की मला फरक पडत नाही, पण खरं तर तिला फरक पडतो. म्हणूनच जर ती तुमच्यापासून दूर पळत असेल तर त्याचा अर्थ ती तुम्हाला टाळत आहे असा नाही, तर याचा अर्थ असाही असू शकतो की ती तुमच्याबद्दल काहीतरी विचार करत आहे. मित्रांनो, तुम्ही तिच्याकडे पाहताच ती लगेच नजर चोरून घेईल, असं दाखवेल की मी तुला बघतच नाही. ती ती तिच्या कामामध्ये मग्न होईल, मित्रांसोबत हसायला लागेल, असं भासवेल की मी तुला पाहत नाही. पण खरं तर इन he reality असते की तिच्या नजरेच्या कोपऱ्यात तुम्ही असता. तुम्ही तासभर बघत बसलात तरी ती तुमच्याकडे बघणार नाही. मित्रांनो बघा, पण जसंही तुम्ही तुमची नजर दुसरीकडे वळवाल आणि तुमच्या कामात व्यस्त व्हाल तर मित्रांनो ती लगेच तुम्हाला पाहू लागते आणि जसंही तुम्ही पुन्हा तिच्याकडे पाहिलं की ती तसंच ती लगेच नजर बदलून घेईल. ही सवय आहे आणि हे वारंवार होत असेल तर मित्रांनो ती तुम्हाला पसंत करत आहे. हा एक ग्रीन सिग्नल असू शकतो. मित्रांनो, त्याची पार्श्वभूमी त्या अगोदर तपासून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.